लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि माजी पर्यावरण मंत्री रामदास कदम यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. Mumbai येथील कांदिवली येथील त्यांच्या राहत्या घरी वाढदिवसाचा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. दरम्यान रामदास कदम यांच्या वाढदिवसासाठी नाशिकहून शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख आणि छत्रपती युवा सेनेचे संस्थापक अध्यक्ष गणेश कदम यांच्यासह मोठ्या संख्येनं पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी नाशिकसह संपूर्ण महाराष्ट्रभरातून यावेळी shivsena पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. ढोल ताशांच्या गजरात वाढदिवस साजरा करण्यात आला. खास नाशिकहून नाशिक ढोल नेण्यात आलेला होता. यावेळी गणेश कदम यांनी तब्बल एकावन्न किलोचा केक बनवून आणलेला होता. shivsena नेते रामदास कदम आणि परिवाराच्या उपस्थितीत नातवाच्या हस्ते केक कापून मोठ्या उत्साहानं वाढदिवस साजरा करण्यात आला. दरम्यान यावेळी शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख आणि छत्रपती युवा सेनेचे संस्थापक अध्यक्ष गणेश कदम यांनी रामदास कदम यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना त्यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली, तसेच त्यांच्या पाठीशी नेहमीच खंबीरपणे उभं असू असं आश्वासन देखील दिलं.
शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, आमचे मार्गदर्शक, माजी मंत्री आदरणीय रामदासभाई कदम यांचा आज वाढदिवस होता. या वाढदिवसाच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रातून आणि नाशिक जिल्ह्यातून छत्रपती युवा सेना, त्याचबरोबर shivsena पदाधिकारी या ठिकाणी अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्ताने त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आम्ही पालखी निवासस्थानी दाखल झालो आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने महाराष्ट्रातून या ठिकाणी आदरणीय भाईंना मानणारा मोठा वर्ग या ठिकाणी आलेला आलेला होता आणि ह्या माध्यमातून आदरणीय भाईंनी या ठिकाणी शुभेच्छा स्वीकारल्या. आम्ही त्यांना शुभेच्छा दिल्या आणि लवकरात लवकर नाशिकला त्यांनी यावं असं त्यांना या ठिकाणी निमंत्रण देण्यात आलेलं आहे.
दरम्यान माजी मंत्री रामदास कदम यांच्या वाढदिवसाच्या प्रसंगी यावेळी आमदार योगेश कदम, प्रदूषण नियंत्रण महामंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम हे देखील उपस्थित होते. तसेच यावेळी गणेश कदम यांनी रामदास कदम यांचा शाल देऊन पदाधिकाऱ्यांच्या वतीनं संपूर्ण परिवाराचा हार घालून सत्कार केला. यावेळी ठाणे जिल्हा प्रमुख नरेश पाटील, महाराष्ट्र कामगार सेना सरचिटणीस दीपक जाधव, आशिष भोळे, छत्रपती युवा सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष संतोष टिळे, संजय बर्वे, सोपान खातळे, गोकुळ तुंगार, डॉक्टर प्रवीण कदम, भाऊसाहेब कदम, माऊली कदम यांच्यासह अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची खास उपस्थिती होती. संजय परमार, nashik news, Nashik.